आज खरं तर मी मुंबईमध्ये बैठकीला जाणार होतो, पण सकाळी माझं काही वैयक्तिक कामासाठी म्हणून मला आज जाता आलं नाही. मी न येण्याचं कारण आदरणीय दादा आणि त्यांच्या PSला सांगितलेलं आहे, त्यामुळं माझ्याबद्दल कुठली शंका घेण्याचं काही कारण नाही.
खरं तर रोहित पवार जे आहेत त्यांनी असं म्हटलं की शरद पवार गटाच्या संपर्कात राष्ट्रवादीचे अनेक आमदार आहेत, त्यामुळे ही बैठक घेतली जात आहे. तुम्ही तिथं असणं फार गरजेचं आहे.
असं काही नाही. काल परवाच लोकसभेचा निकाल लागलेला आहे. वास्तविक बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दर आठवड्यातून मंगळवारी ही दादांच्या घरी बैठक असतेच. त्या अनुषंगाने काल इलेक्शन झाली आणि त्यानिमित्ताने आज आमची ही रेग्युलर बैठक आहे. या बैठकीसाठी जसा रेग्युलर दादांचा फोन येतो तसाच हा फोन आलेला आहे. त्यामुळं असं काही नाही की काल लोकसभेची इलेक्शन झाली आणि स्पेशल आज त्यासाठी मीटिंग बोलवण्यासाठी फोन आलेला आहे. ही रेग्युलर मीटिंग असती, परंतु पण मी काही कामानिमित्त माझं महत्त्वाचं काम असल्यामुळं आजच्या मीटिंगला जाऊ शकलो नाही. मी याची पूर्वकल्पना त्यांना दिलेली आहे.
आगामी काळात नेमकी तुमची भूमिका काय असणार आहे, कारण हालचाली खूप वाढलेल्या आहेत.
हालचाली कितीही वाढल्या जरी असल्या, आगामी काळात आणि मागील काळातही मी दादासोबतच राहिलेलो आहे. उद्याही मी दादासोबत असणार आहे, आजही मी दादासोबत आहे आणि दादा जो निर्णय घेतील त्यांच्या निर्णयासोबत मी असणार आहे.